ठिकाणी.
मित्रांनो, व्यक्तीला जसा आजार आणि व्याधी जडते त्याचप्रमाणे समाजाला सुद्धा आजार आणि व्याधी जडते. परंतु व्यक्तीला जडलेल्या आजाराचं स्वरूप हे वैयक्तिक पातळीवरती असतं, त्याची हानी त्याला वैयक्तिक पातळीवरती भोगावी लागते. पण जेव्हा समाजाला कोणताही आजार आणि व्याधी जडते तेव्हा समाजामध्ये राहणाऱ्या व्यक्तींचं आयुष्य आणि जगणं पोखरून जायला लागतं. आणि म्हणून समाजाच्या आजारांच्या वरती उत्तर म्हणून आपण दंड, शक्ती, कायदे, नियम यांचा वापर करून समाजाचा आजार दूर करण्याचा किंवा समाजाला वठणीवर आणण्याचा प्रयत्न केला जातो. पण भारतामध्ये अशी एक ज्ञान परंपरा उदयास आली ज्या ज्ञान परंपरेनं दंड, शक्ती, हिंसा, कायदे यांच्या व्यतिरिक्त माणसांचे माणसांच्याद्वारे परिवर्तन करणारी एक विचार परंपरा इथं जन्माला आली. त्याच विचार परंपरेवरती माझं मत मांडण्यासाठी नमस्कार, विषय मांडतो जातीभेदाच्या आजारावर संत विचारांचं प्रिस्क्रिप्शन. मित्रांनो, संत विचारांचं प्रिस्क्रिप्शन याचं स्वरूप मला वैश्विक वाटतं. म्हणजे जात, धर्म, वंश, भाषा, प्रदेश अशा कोणत्याही संकुचित भावनेनं ग्रासलेल्या समाजावरती संत विचार हा उपयोगी ठरू शकतो आणि संत विचार हे त्याच्या संत विचारांचं प्रिस्क्रिप्शनानं ते आजार दूर केले जाऊ शकतात. मग अमेरिकेतल्या वर्णभेदावरती, रशिया युक्रेनच्या वादावरती, प्रदेशवादावरती, सिरिया यांच्यामध्ये चाललेल्या धार्मिक युद्धावरती, वांशिक युद्धावरती सुद्धा ते उपयोगी पडू पडू शकतं. म्हणजे संत संत विचारांचं प्रिस्क्रिप्शन हेच मुळात वैश्विक स्वरूपाचं आहे. परंतु हे वैश्विक स्वरूप बाजूला ठेवून केवळ एक विषयाची गरज म्हणून निदान जातीभेदावरती या संत विचारांचं प्रिस्क्रिप्शन कसं उपयोगी पडू शकतं हे मांडत असताना मला माझ्या विषयामध्ये संत विचारांचे योगदान मांड संत विचारांच्या प्रिस्क्रिप्शनामध्ये मला संतांच्या ओव्या, अभंग, त्यांनी रचलेले गारुड यांच्याद्वारे या संत विचारांना जातीभेदावरती कसा प्रहार केला या अंगानं मला माझा विषय मांडायचा नाही आहे. तर एकूण संत विचारांना भारतीय ज्ञान परंपरेमध्ये ज्या ज्या ज्ञान परंपरा या जातीभेदावरती बोलत होत्या त्या ज्ञान परंपरेमध्ये संतांच्या विचारांच्या ज्ञान परंपरेनं कोणतं असं वेगळं योगदान दिलं, त्या योगदानानं भारतातल्या जातीभेदावरती प्रहार केला. मग हे मांडत असताना तत्पूर्वी जातीभेदाचं स्वरूप नेमकं भारतात काय होतं, तर जातीभेदानं फक्त सामाजिक कलह आणि दुरावा निर्माण केला नव्हता, तर जातीभेदाचं स्वरूप असं होतं की खालच्या जातीतल्या लोकांना व्यवसाय बंदी होती, ज्ञानबंदी होती आणि व्यवसाय आणि ज्ञानबंदी झाली की पर्यायानं खालच्या जातीतल्या लोकांचा सामाजिक अवकाश हा आक्रसायला लागतो आणि सामाजिक अवकाश ज्यावेळेला आक्रसायला लागतो त्यावेळेला समाजातल्या निम्न घटकांच्या मध्ये न्यूनगंड जन्माला येतो आणि तो न्यूनगंड समाजाला आंतररित्या पोखरायला लागतो. मग संत विचारानं या तीन गोष्टींच्या वरती कशा रीतीनं मात केली, तर सर्वप्रथम मला असं मांडायचं आहे की असं म्हटलं जातं की ब्रिटिश भारतामध्ये आल्यानंतर भारतीयांना त्यांच्या धर्मातल्या चुका कळाल्या आणि मग भारतीयांना औपचारिक ज्ञानाची, बाहेरच्या ज्ञानाची ओळख होऊन मग भारतीयांच्या मध्ये सुधारणा व्हायला लागल्या. माझं स्पष्ट असं मत आहे की जर इथल्या अभ्यासकांनी किंवा आपण संत विचार जर तपासून बघितले तर ब्रिटिश येण्याच्या पूर्वीही या देशातल्या भारतामधल्या संत विचारांना आपल्या धर्मातल्या चुका आणि त्या चुका दाखवून दिलेल्या होत्या आणि त्या चुका दाखवून दिल्यानंतर सर्वप्रथम भारतामध्ये खालच्या जातीतल्या लोकांची ज्ञानबंदी कोणी उठवली असेल तर ती ज्ञानबंदी संत विचारांच्या परंपरेने उठवलेली आहे. कारण ज्ञान हे बाहेर नसून ज्ञान हे तुमच्या जवळ आहे. निरीक्षणातून, अभ्यासातून तुम्ही ते ज्ञान प्रकट करू शकता आणि ते प्रकट केलेलं ज्ञान आणि प्रकट केलेलं ज्ञान तुम्ही तुमच्या अभिव्यक्तीद्वारे मांडू शकता. हा विचार संत परंपरेने शिकवला. आणि मग त्याच्यातून जनाबाई, मुक्ताबाई, विसोबा खेचर किंवा संत सावतामाळी ही लोक म्हणजे जनाबाई, मुक्ताबाई हे लिंगाने ज्यावेळेला लिंगानं त्यांच्यावरती अन्याय केलेला होता, परंतु त्या लिंगावरती मात करून या स्त्रियांनी ज्ञानग्रहण केलं, ज्ञानमांडणी केली. विसोबा खेचर असेल, संत सावतामाळी असेल, या लोकांनी खालच्या जातीतलं ठरवलं असताना सुद्धा या लोकांनी आपल्या अनुभवातून आणि निरीक्षणातून ज्ञान निर्मिती केली. म्हणजे काय, ब्रिटिशांच्या पूर्वीही ज्ञानबंदी उठवण्याचं काम या संतांनी केलं. मग त्याच्यातून व्यवसायबंदी उठवत गेली आणि मग सामाजिक अवकाश हा खालच्या जातीतल्या लोकांना व्यापक करण्याचं महत्वाचं कार्य हे संत विचारांनी केलेलं आहे. मग आताच्या कालखंडामध्ये जातीभेदावरचं प्रिस्क्रिप्शन असं म्हणत असताना तुम्ही आताही गुगलवरती प्रिस्क्रिप्शनचा अर्थ टाकला, मराठी अर्थ जर ओळखला तर त्याचे दोन अर्थ येतात. एक येतो औषध उपचार आणि एक येतो जुनी वहिवाट. मला असं वाटतं आजार झाल्यानंतर औषध उपचार म्हणून आपण संत विचार घेऊ, परंतु आजारच होऊ द्यायचा नसेल आणि त्या आजाराची लागणच होऊ द्यायची नसेल तर संत विचारांचं नव्हे तर संत आचरणांची जुनी वहिवाट आपल्याला अंगीकारावं लागेल की ज्या नामदेवानं खालच्या जातीतल्या ठरवलेल्या ठरवलेल्या एका संताचं अस्थि सुद्धा पंढरपुरामध्ये आणलेली होती. आणि म्हणून प्रिस्क्रिप्शन याचा अर्थ औषधोपचार असा घेण्यापेक्षा संत आचरणांची जुनी वहिवाट असा घ्यावा आणि ती जुनी व्यवहार आम्हा वहिवाट जर आम्हाला सापडली तर भारतीय ज्ञान परंपरेमध्ये आपल्याला संत विचारांचं एक वेगळं अस्तित्व दिसेल, ज्या वेगळ्या अस्तित्वाद्वारे आत्ताच्या प्रत्येक गोष्टीवरती आपल्याला मात करता येईल. ती मात आता रीलच्या माध्यमातून फोफावणाऱ्या हबपणी तरी करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.